झोपडपट्टीमधील कचरा वेचक महिलांचे त्वचेचे विकार तसेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आजार या पार्श्वभूमीवर राशिवडेमध्ये कचरा वेचक महिलांचे अवनी संस्थेमार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आलं या शिबिरास स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मंजुळा पिशवीकर यांचे मार्गदर्शन लाभलं अवनी संस्था गेली तेरा वर्षे कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचकांना संघटित करण्याचा प्रयत्न करते आहे सदरच्या महिलांना ओळखपत्र मिळवून देणे कचरा वेचकांचे गट तयार करणे हक्काचे घर व त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या व आरोग्याच्या सुविधा मिळवून देण्याचा संघटनेचा प्रयत्न आहे झोपडपट्टीमधील कचरा वेचक महिलांचे त्वचेचे विकार तसेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आजार या पार्श्वभूमीवर राशिवडेमध्ये कचरा वेचक महिलांचे संस्थेमार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले या शिबिरास डॉक्टर मंजुळा पिशवीकर स्त्रीरोगतज्ञ यांनी कचरा वेचक महिलांनी आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे व सकस आहार घेतला पाहिजे तसेच महिलांचे इतर आरोग्याच्या समस्या व आरोग्याची काळजी घ्यावी का या विषयावर माहिती दिली तसेच कचरावेचक महिलांचे हिमोग्लोबिन कॅल्शियमची तपासणी मोफत करण्यात आली व औषधेही मोफत त्यांना देण्यात आली या शिबिरामध्ये बावन्न कचरा वेचक महिलांची आरोग्य तपासणी केली हे आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी माननीय अनुराधा भोसले अध्यक्षा अवनी संस्था यांचे मार्गदर्शन लाभले आरोग्य शिबिराचे प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर प्रकल्प समन्वयक यांनी केले सदर शिबिरामध्ये डॉक्टर आदिती भोसले डॉक्टर राजन सावंत सिस्टर प्राजक्ता ओतारी तुषार काशीद बी एम ऑपरेटर किरण पाटील प्रशांत निकम यांचे सहकार्य लाभले या शिबिरामध्ये बावन्न कचरावेचक महिलांनी लाभ घेतला सूत्रसंचालन स्नेहल जाधव यांनी केले आभार सुरेखा गोसावी यांनी मानले शिबिर यशस्वी होण्यासाठी सुनीता गोसावी जैनुद्दीन पन्हाळकर यांनी परिश्रम घेतले